वाळवणाचे पदार्थ आपण जेव्हा पण तयार करतो त्यावेळेस सगळ्यात जास्त आपला बिघडणारा पदार्थ म्हणजे कुरडई. कधी कुरडई तुटते, कधी त्याचा चीकच पांढरा पडत नाही किंवा कधी कधी तरी कुरडया या आंबट होतात किंवा त्याच्या चिकाचा घाण असा वास येतो. तर आजची ही रेसिपी अगदी परफेक्ट केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी या निब्बर अशा कुरडया तयार झाल्यात आणि तळल्यानंतर एकदम खुसखुशीत आणि चौपट पाचपट या कुरडया फुलतात आणि अगदी कमी कष्टामध्ये म्हणजेच 3 शिट्ट्यांमध्ये ही कुरडई मी कुकरमध्येच तयार केली. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला, लाईक आणि शेअर करायला आणि तसंच जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर तळल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 3-4 कुरडयामध्येच अगदी ताटभर या कुरडया फुललेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी या ठिकाणी मी 1 कप एवढं तांदूळ घेतलेला आहे. आपण या कुरडया ज्या आहेत त्या तांदळाच्या तयार करतोय. तर या ठिकाणी मी 1 कप एवढं तांदूळ घेतलंय. तुम्ही कुठल्याही वाटीने वगैरे हे तांदूळ मोजून घेऊ शकता. आता या तांदळाला 3 दिवसापर्यंत आपण पाणी ओतून भिजत ठेवायचं आहे. तांदूळ अगदी पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे आणि 3 दिवस मी सतत पाणी याचं बदललेलं आहे. नाही बदललं तरी एवढं काही फरक पडत नाही. आता 3 दिवसानंतर याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि 3 ते 4 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तर 3 ते 4 पाण्याने धुतल्यामुळे जर तांदळाला थोडाफार वास असेल तर तो सुद्धा वास या ठिकाणी निघून जातो. तर या ठिकाणी चांगलं मी 3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर हे तांदूळ जे आहेत ते थोडेसे फुगतात. त्यामुळे या ठिकाणी मी एक पातेलं, छोट्या साईजचं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही वाटी वगैरे घेऊ शकता, ज्याच्याने तुम्हाला हे तांदूळ मोजायला सोपं जाईल. आणि हे मोजूनच घ्यायचं आहे कारण आपल्याला पाण्याचं प्रमाण याच्यावरून माहीत होणार आहे. तर या ठिकाणी साधारणपणे या छोट्याशा पातेल्याने 1.5 पातेले हे तांदूळ झाले होते. तर जेवढं पण आपल्या तांदूळ होईल त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घ्यायचं आहे. आता हे तांदूळ आपण मिक्सरला बारीक एकदम पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण चीक जसा काढतो गव्हाचा वगैरे त्या पद्धतीनेच आपण याला मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तांदूळ व्यवस्थित भिजल्यामुळे पेस्ट पण एकदम परफेक्ट तयार होते. आता ज्या पातेल्याने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच पातेल्याने या ठिकाणी मी 2 पातेले या ठिकाणी पाणी घेणार आहे. तर साधारणपणे अर्ध पातेलं पाणी जे आहे आपण चिकामध्ये मिक्स करणार आहोत, जर चीक घट्ट झालं तर. आता मिक्सरला मी चीक जो आहे एकदम बारीक करून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवते, हा चीक मी बोटावर घेतल्यानंतर हे पहा एकदम घट्ट चीक झाला आहे आणि याची एक तार चांगली दिसत आहे. तर अशाच पद्धतीचा चीक आपल्याला हवा आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा पातेलं पाणी जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून चीक थोडासा पातळ होईल. आणि 1.5 पातेलं पाणी मी या ठिकाणी कुकरमध्ये घेतीये. त्याला आपल्याला चांगलं कडक गरम करून घ्यायचं आहे. उकळी येईपर्यंत या पाण्याला आपण गरम करणार आहोत. खालून ज्यावेळेस उकळी यायला सुरुवात होईल त्यावेळेस याच्यामध्ये चीक मिक्स करायचा आहे. तर या पाण्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ आणि अगदीच 2 चिमूट एवढा सोडा वापरलेला आहे. तर हे पहा, या ठिकाणी पाणी थोडंसं उकळायला सुरुवात झाली आहे. तर या स्टेजला आता याच्यामध्ये आपण जो चीक काढून घेतलेला आहे तो याच्यामध्ये थोडा थोडा करत एका चमच्याच्या मदतीने हलवत हा चीक मिक्स करून घेणार आहे. आपण गव्हाच्या कुरडया तयार करत असताना ज्या पद्धतीने चीक मिक्स करतो त्याच पद्धतीने या ठिकाणी मी चीक मिक्स करून घेते. तर माझ्या याच चॅनलवर मी गव्हाच्या कुरडयासुद्धा कुकरमध्ये कशा तयार करायच्या ते ऑलरेडी व्हिडिओ घातलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर पाहायला विसरू नका. आणि या चॅनलवर मी माझे पापडाचे अगदी सोपे ट्रिक्स आणि टिप्स सह अनेक असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते अजून तुम्ही पाहिले नसतील तर ते पण पाहायला विसरू नका. साधारणपणे 2 मिनिटांसाठी मी याला व्यवस्थित हलवून घेतलेला आहे आणि 2 मिनिटांनंतर या कुकरचं टोपण आपण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या आता या चिकाला व्यवस्थित आपण शिजवायचं आहे. आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर जो आहे व्यवस्थित थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण ओपन करायचा आहे. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर कुकर जो आहे थंड झालेला आहे. थोडीशी हवा धरलेली होती ती मी चमच्याने सोडून घेतली आणि नंतर कुकर आपण ओपन करायचा आहे. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट असं चीक तयार झालेला आहे. याला थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. याला हवं असेल तर तुम्ही ताटामध्ये काढून थोडंसं तिंबू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही जरी सोऱ्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी आधी चमच्याने हा पूर्ण चीक जो आहे सैल करून घेतेय. हे पहा, चीक जो आहे बुडात वगैरे चिटकलेला नाहीये आणि अगदी परफेक्ट असा चीक तयार झालेला आहे. कन्सिस्टन्सी जी आहे अगदी घट्ट अशी व्यवस्थित भेटलेली आहे. तर या ठिकाणी मी या चिकाला जे आहे एका ताटामध्ये काढून घेतेय आणि चीक जर तुम्हाला हवा असेल तर थोडासा तिंबून घ्यायचा आहे आणि जर तिंबायला नको वाटत असेल तर सरळ मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि थोडंसं 2 मिनिटांसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला आपण फिरवून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतीये. निम्मं पीठ जे आहे ताटात काढून मी तिंबून घेतेय आणि निम्मं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करतेय. दोन्हीही पद्धतीने कुरवड्या चांगल्या होतात. डायरेक्टली जरी तुम्ही सोऱ्यामध्ये पीठ घातलं तरी सुद्धा कुरवड्या छानच येतात.
तर या ठिकाणी मी एखादी गुठळी राहिली असेल तर ती सुद्धा फुटून जावी यासाठी मी अर्ध पीठ या ठिकाणी मिक्सरमध्ये आणि अर्ध पीठ जे आहे तिंबून घेते. तर या ठिकाणी या पिठाच्या मी तुम्हाला कुरडई करून दाखवते एक प्लेटमध्ये. तर हे पहा किती व्यवस्थित पांढरी शिपट आणि एकदम परफेक्ट अशी कुरडई या ठिकाणी तयार होत आहे. याला कडक उन्हामध्ये साधारणपणे 2 दिवसासाठी वाळवून घ्यायचं आहे. तर हे पहा अशाच पद्धतीने आपण कडक उन्हामध्ये या कुरडया वाळवून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला प्रेस करून दाखवतीये, अगदी तुटणार नाहीत आणि वर्षभर टिकतील अशा या परफेक्ट कुरडया तयार झालेल्या आहेत आणि एकदम दिसायला सुद्धा पांढऱ्या शिपट आहेत. या प्लेटमध्ये मिडलमध्ये मी ठेवून दाखवतीये, ही तळल्यानंतर कुरडई किती फुगते याचा अंदाज तुम्हाला याच्यावरून येईल. तर आता तळत असताना तुम्ही पाहू शकता कुरडई अगदी परफेक्टली फुगत आहे आणि याची चव सुद्धा एकदम मस्त झाली होती. याला कुठल्याही पद्धतीचा वास नाही आणि शिवाय पांढरी शिपट आणि अगदी वर्षभर टिकेल अशी कुरडई ही तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व कुरडया तळून घेतलेल्या आहेत आणि साधारणपणे 3 ते 4 कुरडयाच आपण सणाला वगैरे तळल्या तरी अगदी घरभर खाईल अशा इतक्या परफेक्ट आणि इतक्या फुगलेल्या कुरडया या तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी 3-4 कुरडयामध्येच अख्खं ताट भरून या कुरडया तयार झालेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शिपट आणि चौपट फुलणाऱ्या या कुरडया तयार झालेल्या आहेत.